पुन्हा आलाय काय हो? पुन्हा आलाय काय?
आंधळ्या, पुन्हा आलंय का म्हणतो, तुला दिसतंय काय रे?
हा, म्हणजे गाड्या बुर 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 वाचते त्या म्हणून म्हणलं व.
म्हणजे त्याच्यावरनं ओळखलंच होय.
हा, आणि रोड बी खाली मऊ लागायला लागलं.
हा, ही पुन्हाच आहे.
पुन्हा आहे काय?
होय होय.
व्हायला काय लाईट लागली हो.
लाईट लागली हो.
हा,
तू आंधळा आहेस म्हणतो, तुला दिसतंय का सर ती?
त्या गाडीची लाईट लागलेली मला ती डिपर देताना डोळ्यावर चमकल्यावर व्हायला लागलं हो.
हा, म्हणून ओळखलंस होय तू.
हा, म्हणून म्हणलं.
बर बर बर.
आणि गरमाय लागायला लागली.
बया कारभारी, किती हुशार आहे आंधळा माणूस आहे.
हा,
आणि तुम्हाला डोळा असून तुमचा काय उपयोग आहे?
तर तर
या
साधं तुम्हाला पुन्हा आलेला सुद्धा माहिती होय ना.
अगं मी ए आंधळ्या, त्याच्या आईला बाईच्या जवळच नेमका कसा जातोय?
<laughs> बाय खरं बोलती बघा ही. हा हा, नका हो मला मारो, मी आंधळा माणूस आहे, तुम्ही कशाला उगाच.
हा? त्या आईला ही आंधळ उगाच्या उगा आमच्या मागं लागले या.
असू द्या, चला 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 चला, काठी धरा.
चल चल आता ये. धरली.
काय सासवडचा घाट मोठा दिसतो हो.
बया
आंधळ्या, सासवडचा घाट तुला कसा कळाला रे?
हा, चढायला लागलाय, पाय लागल्या तर माझं दमायला चढ लागलाय, धापा भरायला लागल्या त्या, म्हणून म्हणलं घाट दिसतोय काय की.
हा
पंढरीची वारी करताना वारकरी म्हणत असत्यात सासवड मार्गे आम्ही जात असतोय.
हा, म्हणजे ती ध्यानात राखलंच होय तू.
हा, अंदाजानं बोललोय.
हा, ही सासवडचाच घाट आहे.
हो हो, चांगला आहे की हो.
चल.
चला, बाय कुठं गेल्या?
बाई कुठं गेल्या?
हाय हाय.
नव माग
बाईवर लई लक्ष दिसतंय रे तुझं.
बाया माणसं गर्दीतनं चेंगरतेली म्हणून म्हणलं पुढं घे.
अरे मी एवढा मोठा तिचा नवरा आहे की संग.
नाही तुम्ही बी जरा, नाही तुम्ही हाय म्हणा, धरा काठी.
हा चल ये. आंधळ्या, तुला घरी कोणच नाही होय रे?
नाही हो,
सारी मेली काय मग?
मेले नाही. आता काय सांगू, जन्मच माझा तसा आहे.
हा,
आपण वाखरीत आलोय काय?
बया कारभारी, अहो वाकरी सुद्धा त्या आंधळ्याला माहिती झाली की.
शाळेला नवा तुला नक्कीच दिसत असलं पाहिजे, तू सोंग करायला लागलाय.
आ? नाही, खरं बोलतोय हो मी. तसला वाखरीत आल्याला रिंगवानावर आल्यावानी वाटतंय.
अरे कशाचा खरं बोलतोय
माणसं बोलत होती माऊलीचं घोडं पळतंय, तुकाराम महाराजांचं घोडं येतंय, इकडली पालखी येते, तिकडली पालखी येते.
म्हणजे? हा,
मी अंदाजानं बोललो आणि त्याच्यात मी नेहमीचा वारकरी आहे ना.
अंदाजानं बोलतो, बरोबर आहे तुझं. आंधळ्या, अरे गट्टुडं का फिरवतोय रे इकडं तिकडं?
हो, इकडला खांदा अवघडला म्हणून इकडं फिरवला.
मग तिकडे फेकून दे की त्याला, का माझ्या तोंडावर हाणतोय तू?
तसं नाही हो, मी तसा बोललोय का?
बया कारभारी, का हो तुम्ही त्या आंधळ्याचा राग राग करताय?
अगं ही आंधळी लय करामती आहे ती.
बघा हो, बघा हो.
किती चांगला बोलतोय त्या आंधळा.
काय बोलतोय चांगलं?
आणि तुम्ही राव असंच कसं माझ्या विरोधात बोलताय?
त्या आईला ह्या आंधळ्याच्या वरावर
हा, काय काठी फिटी लागली काय?
चांगली हाणतोय काठी पिटी लागली काय?
अहो त्याला दिसत नाही म्हणून लागली असल.
दिसत नाही हो मला.
काय तू त्याचीच कडवडायला लागली आहेस?
अहो मग ते आंधळा माणूस आहे.
राव तुम्ही लईच पापी दिसताय हो का? मी तसा माणूस नाही, खरंच पाया पडून सांगतो तुम्हाला.
हा, नको नको.
आयो आयो,
माझ्या कशाला पडतो तुझ्या आईचा आंधळ तुझ्या.
अहो कारभारी, कारभारी गप गप.
माणूस म्हणते आंधळ उराव घेऊन पडल्यासारखं झालंय का मी?
I I I I I लय लागलंय
अहो कारभारी, येडं कशानं तुम्ही कुशाला आंधळ्या माणसाला मारताय?
हा?
बघा हो, लय लागलं हो.
आ?
बघावं लय लागलंय नेमकं.
अहो राहू दे, राहू दे कारभारी, राहू. अहो काय कळतं का नाही तुम्हाला?
आईला माझ्या देखत बायकोला गोळ मारायला लागलाय ही गांधळ. हा,
तुमचं म्हणूनच मी ऐकलं नाही तर मी
तू इकडं हो, तू इकडं हो, इकडं हो तू.
गप गप आंधळा.
आलो नसतो तर बरं झालं असतं, एकटा गेलो असतो तर बरं झालं असतं.
हा, आता तू इथंच राहा बोंबल. ए चल का आपली आपण
काय? अहो कशाला राहा म्हणताय त्याला इथं?
आज जाऊ दे की कुठं तरी.
अहो ते आंधळा माणूस आहे, एकटा कुठं म्हण जाणार?
आता कसं बोलला बरं?
आयला तुला बी काय आंधळ्याची गुढी लागली काय की?
असू द्या बाया, तेवढाच आपल्याला आशीर्वाद लागल.
कशाचा आशीर्वाद असल्या आंधळ्याचा?
त्याच्या तरी आशीर्वादानं आपल्याला मुलं बाळ होतेले.
ही असलं कपटी आहे म्हणून तर देवाने ह्याला आंधळ बनवलं या.
नाही तसं म्हणू नका हो पाहुणं, तसं म्हणू नका.
हा
बघा किती चांगलं बोलतोय आंधळा.
अहो मला दिसत नाही याचं नवल काय, पण तुम्ही उभा आहेत नवरा बायको असून वारी करून तुमच्या पोटी काय मूलबाळ नाही.
हा होय.
आता पाप केलं का पुण्य केलंय कुणी ठरवायचं? हा.